तीर्थक्षेत्र पंढरी नगरीत टाळ मृदंगाऐवजी घुंगराचा आवाज, तरुणाई फिरकली अश्लील डान्सच्या तालावर. तीर्थक्षेत्र म्हणून संपूर्ण जगात प्रसिद्ध असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील पांडुरंगाच्या नगरीमध्ये सध्या वेगळाच माहोल पाहायला मिळतोय. सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राजकीय नेत्यांचा उच्छाद माजलाय. लावणी खेळ पैठणीचा तसेच दहीहंडी गणेशोत्सवाच्या माध्यमातून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. मात्र या कार्यक्रमांमध्ये तरुणाचा तोल ढासळताना दिसत आहे. महाराष्ट्र राज्यात बदलापूर सारखी दुर्दैवी घटना घडलेली असतानाच राज्यकर्ते आणि राजकीय नेते यातून कोणताही बोध न घेता उलटपक्षी तरुणांना बिघडवण्याचं काम करत आहेत. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या नादाने राजकीय मंडळी अशा वेगवेगळ्या कार्यक्रमातून धुडगूस घालताना दिसत आहेत. काल झालेल्या पांडुरंगाच्या नगरीतील काही दहीहंडी महोत्सवाच्या आयोजकांनी कोणतेही भान नसताना तीर्थक्षेत्र पांडुरंगाच्या नगरीमध्ये बाहेरून नृत्यांगना आणून अश्लील हावभाव करत डान्स करून प्रेक्षकांचा वाहवा मिळवण्याचा प्रयत्न केला खरा, परंतु यातून कोणता संदेश घ्यायचा हे मात्र दाखवलं गेलं नाही. परंतु या नृत्यांगना नाचल्याने पंढरीतील शेकडो वर्षाच्या परंपरेंना ब्रेक लागत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पंढरी नगरीतील शिवतीर्थावरती असा घुंगराचा आवाज येत असल्याने पंढरीतील राजकीय तसेच सामाजिक स्थैर्य बिघडत असून शिवतीर्थाचा वापर हल्ली अश्लील डान्स आणि हावभाव दाखवण्यासाठी आणि नृत्यांगना नाचण्यासाठी होणार का, अशी चर्चा आता शहर व परिसरात जोर धरू लागली आहे. श्री विठ्ठलाच्या पद स्पर्शाने पावन झालेल्या पांडुरंगाच्या नगरीत रात्रंदिवस कायमस्वरूपी टाळ आणि मृदंगाचा आवाज घुमतोय. शेकडो हजारो किलोमीटर पायी चालून वारकरी पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाकरता टाळ मृदंग वाजवत येत असतात. याच धर्तीवर पांडुरंगाच्या शेजारी छत्रपती शिवाजी महाराज चौकात सध्या घुंगरांचा आवाज घुमू लागलाय. शेकडो वर्षाची परंपरा खंडित करून प्रदक्षिणा मार्गावरील वारकऱ्यांचा रस्ता बंद करून अशा या स्वयंघोषित आमदारांना येणाऱ्या निवडणुकीत जनता खरंच साथ देईल का, की टाळ मृदंगाच्या ऐवजी घुंगरू वाजवण्यासाठी कायमस्वरूपी घरी पाठवून देईल, हे पाहणं आता महत्त्वाचं झालंय. पांडुरंग परिवाराचा नेते स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक व विठ्ठल परिवाराचे नेते स्वर्गीय औदुंबर अण्णा पाटील, स्वर्गीय वसंतदादा काळे, स्वर्गीय भारतनाना भालके यांनी पांडुरंगाच्या नगरीत अशा घालणाऱ्या कार्यक्रमांना कधीही समर्थन न देता त्याला विरोध करत पंढरी नगरी नाचवण्याचं काम केलं नव्हतं. परंतु आज त्यांचाच फोटो वापरून कार्यकर्ते मात्र हे काम निपक्षपणे करत आहेत. मग स्वर्गीय परिचारक मालक औदुंबर अण्णा, वसंतदादा आणि स्वर्गीय भारत नानांनी दाखवलेला सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक वसा सध्याचे राजकीय नेते जपणार की छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकातील शिवतीर्थावर नृत्यांगना नाचून दोन्हीही टाळ मृदंगाचा आवाज येणाऱ्या पांडुरंगाच्या नगरीला कलंक लावणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.